मंडळी, सध्या राज्यात जिकडं तिकडं एकाच प्रकरणाची चर्चा आहे, गणपत गायकवाड यांनी पोलीस ठाण्यात केलेल्या गोळीबाराची. अर्थात गोळीबारानंतर गणपत गायकवाड यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर काही आरोप केले आणि अचानक राज्याच्या राजकारणाची हवाच बदलली. मराठा आरक्षणामुळं एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सरकारला जी सिंपती मिळाली होती ती कमी व्हावी म्हणून विरोधकांनी त्यांच्यावर मग आणखीनच आरोप करायला सुरुवात केली. राज्यात गुंडाराज सुरू आहे आणि हे सगळं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारमध्ये घडतंय असा आरोप ठाकरे गटाचे नेते संजय राऊत, सुषमा अंधारे तर काँग्रेसच्या नाना पटोले आणि विजय वडेट्टीवार यांनी केला. हे तर काहीच नाही, संजय राऊत यांनी त्याही पुढे जाऊन आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे असं वक्तव्य केलंय. सामना या वृत्तपत्रातून त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली आहे. पण खरंच आता गणपत गायकवाड यांच्या आरोपानंतर राऊत किंवा अंधारे म्हणतायत तसं एकनाथ शिंदे यांना अटक होऊ शकते का, कायदा काय सांगतोय तेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांच्यावर हल्ला चढवलाय. मनी लॉन्ड्रिंग कायद्याचा संदर्भ देत त्यांनी एकनाथ शिंदे यांना अटक होऊ शकते असा दावा माध्यमांसमोर केलाय. तसंच सामना या वृत्तपत्रातही तशा आशयाची बातमी प्रकाशित करण्यात आली आहे. संजय राऊत म्हणाले की माझ्याकडे महाराष्ट्रातील एका खासदाराचा भयंकर असा व्हिडिओ आलाय. ते शिंदे गटाचे खासदार आहेत, ते सतत परदेशात जात असतात, ते परदेशात का जातात हे आता हळूहळू बाहेर येत आहे. यांचा खर्च कोण करतं हेही बाहेर येईल. शिंदे गँगचे खरे चरित्र बाहेर आल्यानंतर एके दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा स्वतः जाहीर करतील की आमचा यांच्याशी काही संबंध नाही, आमची चूक झाली. संजय राऊत पुढे म्हणाले की खासदार श्रीकांत शिंदे हे महाराष्ट्राचे बाळराजे आहेत, त्यांचा वाढदिवस संबंध महाराष्ट्रात साजरा केला गेला, आमच्याही त्यांना शुभेच्छा आहेत. श्रीकांत शिंदे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी एका व्यक्तीनं भेट घेतल्याचं छायाचित्र मी प्रसिद्ध केलं. त्या छायाचित्रातील महाशय कोण आहेत हे पुणे पोलिसांनी जाहीर करावं. त्या महाशयांवर बाळराजेंनी आगामी निवडणुकीत काय जबाबदारी दिली आहे हे समोर आणावं असं संजय राऊत म्हणाले. पीएमएलए कायद्याचा गैरवापर केला जात आहे. दोन पाच लाखांसाठी विरोधी पक्षातील लोकांना अटक करून तुरुंगात टाकण्यात येतं. मी स्वतः या कायद्याचा बळी ठरलो, मला काही दिवस तुरुंगात धाडण्यात आलं. अनिल देशमुख, नवाब मलिक यांनाही तुरुंगात टाकण्यात आलं. आता झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, लालू प्रसाद यादव यांच्यावर कारवाई सुरू आहे. आपच्या अनेक मंत्र्यांना तुरुंगात टाकलंय. भाजपाकडून पीएमएलए कायद्याचा गैरवापर होत आहे. गुन्हेगारी स्वरूपाचा पैसा किंवा त्यातून निर्माण झालेला पैसा कुणी स्वीकारला असेल तर त्या मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात संबंधित व्यक्तीला अटक झाली पाहिजे असंही संजय राऊत म्हणाले.
त्यानंतर राऊतांनी उल्हासनगर गोळीबार प्रकरणाचा उल्लेख करत शिंदेंवर निशाणा साधलाय. संजय राऊत म्हणाले की तुरुंगात असलेले भाजपाचे आमदार गणपत गायकवाड यांनी भाष्य केल्यानुसार त्यांचे कोट्यावधी रुपये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पडून आहेत. हा आकडा शंभर कोटींच्या वर असल्याचं सांगितलं जातंय. मग याचा शोध ईडी घेणार का? गुन्हेगारी स्वरूपातून मिळालेला पैसा एकनाथ शिंदे यांनी स्वीकारला असेल तर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. पी एम एल ए कायद्यात एखाद्या व्यक्तीचे भाष्य हाच पुरावा मानला जातो. आमच्यावरही भाजपा नेत्यांच्या भाष्यावरच कारवाई करण्यात आली. मग भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी स्वतःच याची कबुली दिली असेल तर तोच पुरावा मानला जावा. एरवी विरोधकांविरोधात तात्काळ कारवाई करणारे ईडी, प्राप्तिकर विभागाचे अधिकारी आता कुठे आहेत? आर्थिक गुन्हे शाखा, सीबीआय, गृह मंत्रालय आता कुठे आहेत? ते फक्त विरोधकांसाठीच आहे का? एफ आय आर झाल्याशिवाय ईडी कोणत्याही प्रकरणात पडत नाही. गणपत गायकवाड प्रकरणात एफ आय आर झालेला आहे, त्याच एफ आय आरचा वापर करून ईडी कारवाई करू शकते. त्यामुळे भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी सांगितल्यानुसार आता किरीट सोमय्या यांनी या प्रकरणात कारवाईची मागणी करायला हवी. या कायद्याचा गैरवापर होत आहे. आता त्या प्रकरणात एकनाथ शिंदे यांच्यावर कारवाई केली तरच ईडीची भूमिका भ्रष्टाचार विरोधी असल्याचं स्पष्ट होईल, असंही संजय राऊत म्हणाले. माध्यमांशी बोलून त्यांनी विरोध दर्शवलाच, पण सामना वृत्तपत्रातही गुंडांचे राज्य, मुख्यमंत्र्यांना अटक करा या मथळ्याखालील अग्रलेख प्रसिद्ध करण्यात आलाय. त्या अग्रलेखात लिहिल्यानुसार पोलीस ठाण्यांवरच हल्ले करणे, पोलीस प्रमुख जिल्हाधिकाऱ्यांच्या हत्या घडवणे हे मिर्झापुरी राजकारण उत्तर प्रदेश, बिहारात अनेकदा घडते. आता हे प्रकार महाराष्ट्रात घडू लागले व या भयानक गुन्हेगारी संघर्षाचे सूत्रधार स्वतः राज्याचे मुख्यमंत्री शिंदे आहेत. शिंदे मुख्यमंत्री असतील तर राज्यात फक्त गुन्हेगारांचीच पैदास होईल असा आरोप करून भाजपचे ज्येष्ठ आमदार गणपत गायकवाड हे तुरुंगात गेले आहेत. उल्हासनगर येथील पोलीस स्टेशनमध्ये आमदार गायकवाड यांनी शिंदे गँगचा सदस्य mahesh gaikwad याच्यावर गोळीबार केला. या गोळीबारात शिंदे गँगचे दोन सदस्य जखमी झाले. स्वतः मुख्यमंत्री हे आपल्या गँगच्या जखमींना पाहण्यासाठी इस्पितळात गेले व हळहळले. मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातले हे गँगवॉर संपूर्ण देशानं पाहिलं, त्यामुळे ते देशाचे गृहमंत्री अमित शाह व पंतप्रधान मोदी यांनीही पाहिलेच असेल. इतक्या भयंकर घटनेवर त्यांची अद्याप प्रतिक्रिया नाही. बिगर भाजपा शासित राज्यात मुंगी पादली तरी या मंडळींची प्रतिक्रिया येते, पण महाराष्ट्रात शहा मोदी यांनी नेमलेल्या मुख्यमंत्र्यांच्या नावाने गुंडगिरी, रक्तपात सुरू आहे. त्यावर हे संस्कार भारती तोंड उघडायला तयार नाहीत. आमच्यासारख्या चांगल्या माणसांना एकनाथ शिंदेंनी गुन्हेगार केलं असं आमदार गायकवाड यांनी सांगितलं. पोलिसांनी गायकवाड यांचा हा कबुली जबाब गांभीर्याने घ्यायला हवा. मुख्यमंत्री शिंदे व त्यांच्या बाळराजांनी ठाणे कल्याणसह संपूर्ण राज्यात गुंडगिरीचा धुडगूस घातलाय. ठेकेदारी, अपहरण, खंडणी, धमक्या, हत्या, जमिनींचा कब्जा घेणे असे गुन्हे सरकारी आशीर्वादानं घडत आहेत व आपल्या गँगच्या लोकांना या कामात कोणतेही अडथळे येऊ नयेत यासाठी मुख्यमंत्री कार्यालयात निवृत्त पोलीस अधिकाऱ्यांची विशेष नेमणूक केली आहे.
महाराष्ट्रात गुन्हेगारांचे राज्य गुन्हेगारांसाठी चालवले जात आहे व त्यास दिल्लीचा खुला आशीर्वाद आहे. त्यानंतर सामनाच्या अग्रलेखात वेगवेगळ्या घटना देऊन अजित पवार गट आणि शिंदे गट यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आलेत. त्यामध्ये राहुरी येथील आढाव दाम्पत्याचं अपहरण खून प्रकरण, नगर जिल्ह्यात वाढलेल्या झुंडशाहीसाठी आमदार संग्राम जगताप यांच्यावर गुंडांना पाठिंबा दिल्याचा आरोप, तसंच शिंदे गटाचे प्रकाश सुर्वे, सदामामा सरवणकर यांच्यावर गुंडगिरीचे आरोप, पुण्यात बिघडलेली कायदा आणि सुव्यवस्था यासाठी अजित पवार यांच्यावर आरोप असा उल्लेख करण्यात आला आहे. दरम्यान गणपत गायकवाड गोळीबार प्रकरणी गृहमंत्री फडणवीसांनी जी उच्चस्तरीय चौकशी करण्याचे आदेश दिलेत ते सुद्धा ढोंग आहे असा आरोप करण्यात आला आहे. त्यानंतर सामनाच्या अग्रलेखात लिहिल्यानुसार महाराष्ट्रातील गुंडांचे राज्य मोडून काढण्याची हिंमत त्यांच्यात नाही, कारण मुख्यमंत्री शिंदे हेच गुंडांचे राज्य चालवत आहेत. भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी एक महत्त्वाचा कबुली जबाब दिला. एकनाथ शिंदे यांच्याकडे माझे कोट्यावधी रुपये पडले आहेत. गायकवाड यांचा कबुली जबाब हाच एफ आय आर समजून हे मनी लॉन्ड्रिंगचे प्रकरण आहे या दिशेने तपास व्हायला हवा. ईडीने गायकवाड यांचा जबाब घेऊन तात्काळ हेमंत सोरेनप्रमाणे शिंदे यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे. कोट्यावधी रुपये गायकवाड यांनी शिंदे यांना का दिले? हे कोट्यावधी रुपये काही सरळ मार्गाने आलेले नाहीत. गुन्हेगारीतून आलेला पैसा मुख्यमंत्र्यांनी स्वीकारला, हे सरळ मनी लॉन्ड्रिंगचं प्रकरण आहे व त्याबद्दल त्यांना पी एम एल ए कायद्यानं अटक व्हायलाच हवी. ईडीवाल्यांनो ऐकताय ना? ऐकलं असेल तर वर्षा बंगल्यावर समन्स पाठवा, तरच कायद्याचं राज्य, नाहीतर महाराष्ट्रात चोरांचं राज्य असून चोरच ते चालवित आहेत असा आरोप करण्यात आला आहे. पण प्रश्न असा आहे की मुख्यमंत्री किंवा कोणत्याही महत्त्वाच्या पदावर असताना कोणाला अटक होऊ शकते का? कायद्यात कोणाला अटकेपासून संरक्षण दिले? कोणत्या व्यक्तींना कायद्यानुसार पदावर असताना अटक करता येत नाही? जाणून घेऊयात. मंडळी, घटनेतील कलम तीनशे एकसष्ट सांगतो की राष्ट्रपती आणि राज्यपाल यांना अटक करता येत नाही. त्यांच्यावर दिवाणी किंवा फौजदारी गुन्हा दाखल झाला तर त्यांना त्यातून पदावर असेपर्यंत सूट मिळते. राष्ट्रपती आणि राज्यपाल ही अशी दोन पदं आहेत ज्यांना अटक तर सोडा, ताब्यात देखील घेता येत नाही. त्याशिवाय न्यायालयातही त्यांच्या विरोधात आदेश काढता येत नाही. पद सोडल्यानंतर मात्र या दोन्ही लोकांना अटक करता येते किंवा ताब्यातही घेतलं जाऊ शकतं. कायदा असं सांगतो की पंतप्रधान, मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, लोकसभा आणि राज्यसभेचे सदस्य, विधानसभा आणि विधान परिषदेचे सदस्य यांना नागरी प्रकरणांमध्ये अटक आणि नजरकैदेतून सूट दिलेली आहे. पण जर एखाद्या गुन्हेगारी प्रकरणात गुन्हा दाखल झाला तर मात्र त्यांना सूट मिळत नाही. मुख्यमंत्री असो किंवा विधानसभेचा सदस्य असो, त्यांना ताब्यात घेण्याआधी देखील सभागृहाच्या अध्यक्षांची मंजुरी घ्यावी लागते. अधिवेशन सुरू होण्याच्या चाळीस दिवस आधी किंवा चाळीस दिवसानंतर त्यांना अटक करता येत नाही किंवा ताब्यात देखील घेता येत नाही. आता यापूर्वी लालू प्रसाद यादव यांना तशा प्रकारे अटक झाली होती. म्हणजे एकोणीसशे शहाण्णव साली पाटणा उच्च न्यायालयानं चारा घोटाळ्याचा तपास सीबीआयकडे सोपवला होता. त्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णव साली सीबीआयनं आरोपपत्र दाखल केलं, ज्यात लालू प्रसाद यादव यांचं नाव आलं होतं. आरोपपत्रात जेव्हा लालू यादव यांचे नाव आले होते तेव्हाच त्यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिलेला.
त्यानंतर राबडी देवी या मुख्यमंत्री झाल्या होत्या. मंडळी, राज्यघटनेतील कायद्यानुसार मुख्यमंत्र्यांना फक्त दिवाणी प्रकरणात अटकेपासून सूट मिळाली आहे. पण जर मुख्यमंत्र्यांवर फौजदारी गुन्हा दाखल झाला तर मात्र अटक होऊ शकते. एखाद्या मुख्यमंत्र्यांना अटक झाली तर ते राजीनामा देण्यास कायदेशीरदृष्ट्या बांधील नसतात, पण फौजदारी खटल्यात शिक्षा झाली तर मुख्यमंत्र्यांना आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागतो. एकोणीसशे एक्कावन्नच्या लोकप्रतिनिधी कायद्याच्या कलम आठ अन्वये आमदार किंवा खासदाराला कोणत्याही परिस्थितीत दोन वर्ष किंवा त्याहून अधिक शिक्षा झाली तर त्यांचं सदस्यत्व रद्द होतं. त्याशिवाय त्यांना सहा वर्षांपर्यंत निवडणूक लढवण्यासही बंदी घालण्यात आलेली आहे. पण आता गणपत गायकवाड प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी सुरू आहे. दरम्यान फक्त गणपत गायकवाड यांनी आरोप केला म्हणून एकनाथ शिंदे यांना अटक होईल अशी तुर्तास तरी कसलीच शक्यता नाही. त्यासाठी संबंधित व्यक्तीवर कायदेशीररित्या गुन्हा नोंद व्हायला पाहिजे असा कायदा सांगतो. पण आता या प्रकरणी अजून किती टर्न अँड ट्विस्ट येणार? गणपत गायकवाड गोळीबार प्रकरण राज्याच्या राजकारणात गेम चेंजर ठरणार का? यामुळं विरोधक शिंदे फडणवीस पवार सरकारच्या इमेजला धक्का पोहोचवण्यात यशस्वी ठरणार का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.